इंजिनियर कुमारी दामिनीताई ढगे यांच्याकडून जामदरी येथील स्वर्गवासीय साहेबराव बनसोडे यांच्या कुटुंबियांना 51,000 रुपयांची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील जामदरी येथील रहिवासी शेतकरी स्वर्गवासीय साहेबराव गणपत बनसोडे यांचे दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी शेतीमध्ये विजेचा धक्का लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे शेतकरी स्वर्गवासीय साहेबराव गणपत बनसोडे यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर पसरल्याने जामदरी येथील गावकऱ्यांनी या घटनेची माहिती भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी भोकर विधानसभेच्या युवा नेत्या तथा अखिल भारतीय किसान काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी जामदरी येथील स्वर्गवासीय साहेबराव बनसोडे यांच्या घरी सांत्वन भेट देत 51,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी बनसोडे पीडित कुटुंबियास 51,000ची आर्थिक मदत केल्याबद्दल जामदरी येथील गावकऱ्यांच्या वतीने कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी गोविंद पाटील ढगे चितगरीकर, बालाजी पाटील नागेलीकर, आनंद पाटील मगरे, निळकंठ वर्षेवार, पांडुरंग वर्षेवार, माधव पाटील बोरगावकर, विजय राठोड धावरीकर, शहर उपाध्यक्ष अब्दुल मुखीत, प्रल्हाद सुंकळेकर, वैभव व्यवहारे सोशल मीडिया, गजानन गाडेकर, विनायक गायकवाड, सुभाष तेले, काँग्रेस महिला शहराध्यक्ष सुरेखाताई माळी, काँग्रेस महिला सचिव शकुंतलाताई कदम, उपाध्यक्ष अनिताताई साबळे, पत्रकार उत्तम कसबे, राजेंद्र चंद्रे, रमेश गंगासागरे, उपसरपंच जामदरी करमसिंग जाधव, धर्माजी बालाजी, चंदर हातांगळे, साईनाथ हातांगळे, शंकर जलदारे पिंपळगावकर, बालाजी काळे भोकर यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना त्यांच्या शेतामध्ये लाईट पोलमध्ये लाईट उतरल्यामुळं त्यांचं निधन झालं. त्या निधनाच्या कारणानं आता भावी पिढीमध्ये होणारे श्री दामिनीताई ढगे इंजिनियर हे काँग्रेस पक्षातून आता सध्याला भावी आमदार होणारे आहेत. यांनी येऊन आमच्या येथील त्या कुटुंबाला भेट घेऊन त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांना त्यांना त्यांच्याकडून पूर्ण फुलाची पाकळी म्हणून त्यांना 51,000 रुपये आर्थिक मदत दिली. त्याबद्दल माझ्या गावाकडून, माझ्याकडून, त्याच्या कुटुंबाकडून मी ढगेताईचा अति आभार आहो. एवढे बोलून मी संपवितो.